नमस्कार Swami भक्त हो, Shri Swami Samarth. जो आपले कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडतो त्याला स्वामींच्या कृपेने यश नक्की मिळते. जीवनात कितीही अडथळे आले तरी आपण कर्तव्यापासून कधीही दूर जाऊ नये. स्वामी समर्थ महाराज सांगतात की कर्माची फळे आपोआप मिळतात. कर्तव्य निभावताना यश, समाधान आणि शांती मिळते. संकटांचा सामना करून कर्तव्य पालन करणे हेच जीवनाचे उद्दिष्ट ठेवा. सत Shri Swami Samarth या स्वामींच्या मंत्राचे नामस्मरण केल्याने संकटे दूर होतात आणि जीवनात शांती येते. नामस्मरण म्हणजे स्वामींशी संपर्क. संकटे असोत किंवा यशाच्या उंच शिखरावर असाल, स्वामींचे नित्य नामस्मरण तुमचे मन शांत ठेवते. Shri Swami Samarth या मंत्राचा जप केल्याने स्वामींच्या कृपादृष्टीचा अनुभव नक्कीच येतो. अहंकार ना करता प्रत्येक कार्य स्वामींना समर्पित करा. आपले जीवन स्वामींच्या चरणी अर्पण करा. समर्पण भावाने काम केल्याने अहंकाराचा नाश होतो आणि कार्य अधिक फलदायी ठरते. Swami समर्थ सांगतात की तुमचे कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडा, मी तुमचे सदैव रक्षण करीन. संकटे जीवनाचा भाग आहेत, पण धैर्याने त्यांचा सामना केला तर विजय तुमचाच होतो. स्वामी समर्थ महाराज सांगतात की संकटांचा सामना करा, पण कधीही घाबरू नका. संकटे ही तुम्हाला मजबूत बनवण्यासाठी येतात. स्वामींचे नामस्मरण, प्रार्थना आणि स्वामींच्या कृपेवर विश्वास ठेवा. संसारातील मोह सोडून भक्तीचा मार्ग स्वीकारला की मनःशांती प्राप्त होते. संसाराच्या मोहात अडकलेल्या मनाला समाधान कधीच मिळत नाही. भक्तीच्या मार्गावर चालल्याने नकारात्मकता दूर होते आणि जीवनात शांती आणि समाधान येते. संकटे येतात, पण संयमाने त्यांचा सामना करा. स्वामी समर्थ महाराज सांगतात की संकटाच्या वेळी घाबरू नका. संयम बाळगा. संयमाने विचार केल्यास योग्य निर्णय घेता येतो आणि संकट सुकर होते. स्वामींवर विश्वास ठेवा. गरजूंना मदत करा. दान हे पुण्याचे मुख्य साधन आहे. स्वामी समर्थ महाराज सांगतात की दान केल्याने तुमच्या जीवनात समृद्धी आणि शांती येते. गरजू लोकांना अन्न, वस्त्र किंवा वेळ देणे हीच खरी मानवता आहे. मौन ही आत्मचिंतनाची सर्वोत्तम पद्धत आहे. वादविवाद आणि नकारात्मक चर्चा टाळा. मौन तुम्हाला तुमचे आत्मस्वरूप जाणून घ्यायला मदत करते. मौनामुळे मन शांत राहते आणि निर्णय शक्ती वाढते. फळाची अपेक्षा न करता सत्कर्म करत राहा. स्वामी समर्थ महाराज सांगतात की तुमचे कर्म माझ्यावर सोडा, मी फळाची चिंता करतो. प्रयत्न सोडू नका. योग्य वेळी यश तुम्हाला नक्कीच मिळेल. श्रद्धा आणि सबुरी यश मिळवून देतात. स्वामींवर विश्वास ठेवा. स्वामींवरील विश्वासाने आणि संयमाने प्रत्येक अडचण सोपी होते. Swami महाराज तुमचे सर्व प्रश्न सोडवतात. संकटाच्या वेळी स्वामींना प्रार्थना करा आणि सर्व चिंता स्वामींच्या चरणी सोडा.
Swami महाराज नेहमीच तुमच्या सोबत आहेत. दुसऱ्यांसाठी केलेले चांगले कार्य तुम्हाला मानसिक समाधान देते. समाजासाठी योगदान देणे म्हणजेच स्वामींची सेवा. परोपकाराचा मार्ग निवडल्याने आयुष्य समृद्ध होते. दृढ इच्छाशक्तीने यश मिळते. स्वामी समर्थ महाराज सांगतात की संकल्प केला तर तो पूर्ण करण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करा. दृढनिश्चय तुमचे ध्येय गाठण्यास मदत करतो. सत्य आणि धर्माचा मार्ग सर्वोत्तम आहे. चुकीच्या मार्गावर कधीही जाऊ नका. सत्य, धर्म आणि नीतिमत्ता यांवर आधारित जीवन जगा. आत्मविश्वासाशिवाय यश अशक्य आहे. तुमच्या क्षमतांवर विश्वास ठेवा. स्वामी समर्थ सांगतात की तुमच्या प्रयत्नांवर विश्वास ठेवा आणि मी तुम्हाला यशस्वी करेन. सकारात्मक विचार हे जीवनाचे मुख्य शस्त्र आहे. नकारात्मक विचार टाळा आणि सतत चांगल्या विचारांचा सराव करा. स्वामींचा मंत्र जपल्याने अथवा नित्य नामस्मरण केल्याने विचार शुद्ध होतात. प्रेम आणि सहनशीलता जीवनाचा पाया आहे. दुसऱ्यांवर प्रेम करा आणि सहनशीलतेने वागा. राग आणि द्वेष टाळा, त्यामुळे जीवनात आनंद वाढतो. शरीर चांगले असेल तर मनही चांगले राहते. योगा, ध्यान आणि संतुलित आहार पाळल्याने शरीर आणि मन दोन्ही निरोगी राहतात. स्वामी समर्थ महाराज सांगतात की शरीर हीच तुमची पहिली संपत्ती आहे. कोणत्याही परिस्थितीत हार मानू नका. कठीण प्रसंगी देखील तुमचा आत्मविश्वास टिकवा. स्वामी समर्थ महाराज सांगतात की मी तुमच्या सोबत आहे, विजय तुमचाच असेल. संयम आणि शांतीने जीवनातील समस्या सुटतात. राग आणि घाई टाळा. शांत राहून समस्या सोडवण्याचा प्रयत्न करा. भूतकाळातील चुका विसरून वर्तमान सुधारण्याचा प्रयत्न करा. भूतकाळावर विचार करण्यात वेळ वाया घालवू नका. आजच्या दिवसाचे महत्त्व जाणून सकारात्मकतेने काम करा. भौतिक सुखांपेक्षा आध्यात्मिक उन्नतीला प्राधान्य द्या. स्वामींचे ध्यान, नामजप आणि सत्संग यांचा सराव करा. यामुळे मनःशांती आणि आंतरिक समाधान मिळते. घाबरू नका, स्वामी समर्थ महाराज तुमच्यासोबत नेहमीच आहेत. कोणत्याही परिस्थितीत असलात तरी स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेवर विश्वास ठेवा. ते तुमचे रक्षण करतील आणि मार्ग दाखवतील. जीवनात कर्मानुसार फळ मिळते. चांगले कर्म केल्याने चांगलेच फळ प्राप्त होते. स्वामी समर्थ महाराज सांगतात की तुमचे कर्मच तुमच्या आयुष्याचा मार्ग ठरवते. त्यामुळे नेहमी चांगले विचार करा आणि इतरांशी चांगले वागा. जर तुम्ही दुसऱ्यांना दुःख दिले तर ते परत तुमच्याकडे येईल. म्हणून सतत चांगले कर्म करत राहा आणि नकारात्मक विचारांपासून दूर राहा.
स्वामींवरील आपली श्रद्धा आणि विश्वास टिकवल्यास कोणतीही समस्या सुटते आणि यश प्राप्त होते. स्वामी समर्थ महाराज सांगतात की तुमचे प्रयत्न आणि माझ्यावरचा विश्वास यामुळेच तुमचे जीवन सफल होईल. संकटे आली तरीही त्यांच्यावर मात करण्यासाठी स्वामींच्या नामाचा जप करा. स्वामींवरील आपली असलेली श्रद्धा ही मनाला शांती देते आणि तुम्हाला योग्य मार्ग दाखवते. स्वामींची कृपा सर्वत्र आहे, ते प्रत्येक कठीण प्रसंगी तुमचे रक्षण करतात. स्वामी समर्थ महाराज सांगतात की तुम्ही कुठेही जा, माझे नाम घेतल्यास मी तुमच्यासोबत आहे. कोणत्याही ठिकाणी प्रार्थना करा, कारण स्वामींची कृपा कधीही कमी होत नाही. फक्त तुम्हाला त्यांच्यावर विश्वास ठेवावा लागतो. क्षमाशीलता ही जीवनातील सर्वात मोठी संपत्ती आहे. राग, द्वेष आणि अहंकार सोडून क्षमाशील बनले पाहिजे. दुसऱ्यांना माफ करण्याची ताकद ही तुम्हाला मानसिक समाधान देते. क्षमा केल्याने मन शांत होते आणि जीवन अधिक आनंददायी बनते. कितीही कठीण परिस्थिती असली तरी धैर्य आणि संयम ठेवल्यास ती नक्कीच दूर होते. Swami सांगतात की मी तुमच्या पाठीशी आहे, फक्त धीर ठेवा, काळजी करून समस्या सुटत नाही. त्याऐवजी स्वामींच्या चरणी तुमच्या चिंता अर्पण करा आणि त्यांच्या मार्गदर्शनाने पुढे जा. दुसऱ्यांची सेवा म्हणजेच परमेश्वराची सेवा. गरजूंना मदत करणे, अन्नदान करणे किंवा इतरांचे कल्याण करणे हीच खरी भक्ती आहे. Swami सांगतात की दुसऱ्यांसाठी दिलेली मदत तुमच्या जीवनाला नवीन अर्थ देते. सेवा करताना अहंकार सोडा आणि प्रेमभाव ठेवून मदत करा. अडचणी तुमची परीक्षा पाहण्यासाठी येतात आणि तुम्हाला अधिक बळकट बनवतात. अडचणींना संधी म्हणून पहा. त्या तुम्हाला नवीन अनुभव देतात आणि तुम्हाला चांगले शिकवतात. संकटे स्वीकारा आणि त्यांच्यावर विश्वासाने मात करा. अहंकार ही प्रगतीची सर्वात मोठी अडचण आहे. Swami सांगतात की तुमच्या यशाला जर तुम्हाला टिकवायचे असेल तर अहंकार सोडावा लागेल. नम्रता ही खरी शक्ती आहे. अहंकार कमी केल्याने लोक तुमच्यावर अधिक प्रेम करतात आणि तुम्हाला आदर मिळतो. तुमचे विचार हे तुमच्या आयुष्याचे प्रतिबिंब असतात. Swami सांगतात की तुमचे मन शांत असेल तर जीवन सुखी राहते. सकारात्मक विचार ठेवा, कारण त्याच विचारांनी तुमची कृती ठरते. मनाला शांत ठेवण्यासाठी ध्यान आणि प्रार्थनेचा सराव करा. बाह्य सुखांपेक्षा आंतरिक आनंद अधिक महत्त्वाचा आहे. Swami सांगतात की आत्मशोध घेतल्याशिवाय खरी शांती मिळत नाही. नामस्मरण, ध्यान, प्रार्थना आणि साधनेचा अभ्यास केल्याने शाश्वत आनंदाचा अनुभव येतो. बाह्य गोष्टी तात्पुरता आनंद देतात, पण आत्मशोध जीवनाचा खरा अर्थ शिकवतो. स्वामींचे संदेश तुमच्या जीवनाला अधिक सकारात्मक, शांततामय आणि आध्यात्मिक मार्गावर नेण्यास मदत करतात. स्वामींच्या शिकवणीने जीवनातील अडथळे पार करणे सोपे होते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.